Nos fuimos a lo loco, todo el mundo a guayar reggaetón.
आता जाते मी घरी. आपल्याला कळालं तर आपल्या खोलीत घालू घालू मारतील मला. चला पटक्यात.
येऊ दे तिला, फार इज्जत घालवली गावात झाली. आली कुठं तोंड काळा करून त्या भंगारवाल्यासोबत. तिच्या आईला येऊ दे तिला घरी, आता दाखवतो तिला.
आणि आप्पा तुमची तर काही गावात इज्जत नाही राहिली.
हा ना, फार आता चार चौघात जायची इज्जत नाही ठेवली माझी पार.
लोक म्हणशील पार सरपंचाला, सरपंचाच्या पोरीला पार भंगारवाली कमी पडली.
ए अडा जाऊ ना, काय बोल राहिला तू?
हो आप्पा, मी नाही हो, गावातले म्हणतील.
मग हा, गावातले तर बोलायलाच झालं आता. येऊ दे तिला, तिच्या आईला येऊ दे, असा चापटा होतो धरून.
आप्पा तर बाहेरच बसेल आजकाल.
हो आप्पा, पिंकी आली बघा, पिंकी.
आली का पुढे?
हा
काय काय कुठे गेली थोबाड काळ करायला?
इकडेच होते आप्पा.
मग त्या भंगारवाल्याच्या पोरासोबत काय करत होते?
कुठं भंगारवाल्याचं पोर होतं?
खोटं नको बोलू, खोटं नको बोलू, खोटं अजिबात बोलू नको.
हा आप्पा, मला कुठंच नव्हतं जाईल मी.
मग ही व्हिडिओ काय आली, यांनी काय सांगितलं?
हा, काही चाटा मारता असं.
असं का असं कर, असं कर. आजपासून आता अख्खं कॉलेज विलेज बंद बरं का, अख्खं कॉलेज विलेज बंद. अशी तडफड तिकडे याच्या ना अख्खं कॉलेज विलेज बंद. तुला सांगतो, हिच्या जरी आली ना आणि बोलली ना कॉलेजला पाठवायचं, सांगायचं आपण नाही पाठवायला ना, लक्ष राहू दे, मला लगेच सांगायचं.
हा, चालला.
या आईला इज्जत घालवली पार माझीवाली गावात.
हॅलो परजा, कुठे आहे रे तू?
हॅलो, घरी बोल ना, काय ग?
अरे मला आप्पाने मोकर मारले. आपण दोघं नाही का भेटलो होतो वळाला?
का बरं मला त्याने आपण भेटलो म्हणून त्याला कळच काय कळालं?
काय माहिती कोणीतरी सांगितलं यार मला. आता मी घेऊन नाही बरं, लय मारत आहे मला. आता काय घरात कोडून तुला मला ते.
हा का, थांब, आपण आज काहीतरी प्लॅन बनवू. त्याच्यात तो आप्पाले माजला आहे का आता? थांब, आज निघूनच जाऊ आपण.
काहीतरी कर, कुठून तरी पैसे पण मला जाईल उडून.
हा, पैसे तर झालंय, मा बापाचे चोरले मी पैसे, तसं काही विषय नाही, पण जाऊ निघून आपण आता.
हा पटकन ये इकडे मला घ्यायला.
हा, येतो मी, तिकडे थांब तू.
पप्पा येऊ का मी थोडं गावात जाऊन काम आहे?
काय आहे? आणि इकडे काय तो बाप करीन काही हरभरा कोण आणणार तिकडून?
हो जाऊन दे ना, हो जाऊन दे ना, लय काम आहे मावलं मेन.
काय काम बिम नाही हरभरा वाय.
नाही हो नाही ना, काम नाही होणार मला, जाऊन दे ना गावात.
काय काम आहे गावात?
अहो मला शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा आहे कॉलेजचा.
शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा आहे का?
हा
हा, मग लवकर शिष्यवृत्तीचा फॉर्म भर आणि घरी तार पाड. आणि तिकडं कॉलेजवर दिसला ना मा पट्टा आहे तिकडं.
हा चालेल चालेल. पट्टा?
पट्टा म्हणजे मी भंगार घेऊन तिकडं चक्कर आहे माझा. जर का दिसला ना तिकडं भंगारच्या गोणीत घालून मारी ना.
हा चालेल चालेल, नाही दिसणार. हा जातो.
हा, लवकर ये.
हा
हा.
शाळेला सरपंच लय झालं. हा बापाला पाहिजे हे केलं, म्हणून पिंकीला मारला त्याने. थांब आता त्याची पोरच पडवी, लय झालं. काय सोन्या, मी नाही तो गावात इकडे राऊंड मारून काय वातावरण आहे पहा तुम्ही.
हा. हा चालेल.
लक्ष राहू द्या आपल्या त्या पिंकीवर लक्ष ठेव.
हा हा चालेल.
आलो मी.
हा. आईला सरपंच त्याच्या पोरीला गर्व होता. करायचे नव्हते ते कारनामे केलेच तिने. गावात ज- तोंड दाखवायला जागा नाही ठेवली तिने. हम्म. एवढा गर्व आता लोकांच्या पोरींला आता पाहिला का म्हणतो म्हणायचा म्हण असं झालं तसं झालं. हे पोरं आणि त्या ते पोरं आणि त्या घरात घेऊन बसा त्या. त्याच्या पोरीने काही कारनामे केले.
कुणी आहे का नाही बाहेर? कोणीच नाही. चला.
काय लय पाणी मारून झालं त्याला. पग बंद करीत. आईला आंब्याला मोर आलाय. आईला. पाखरं खाऊन घेतील, काहीतरी करायला लागेल याला.
आले मी, आले गाडीवर पटक्यात.
ए बस लवकर, बस बस. आम्ही मध्ये बसा गाडी बापा इथं परत तो सरपंच. बाजू बाजू बाजू, बस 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 लवकर बस. सोन्या,
काय आप्पा?
कुठे पिंकीन ते आहे ना?
हा घरामध्ये बघा.
हा दरवाजा कस काय उघडाय?
काय माहिती.
अरे तुला लक्ष नाही ठेवता येत का? पाय बरं आहे का घरात? चाल बरं. कुठे ती?
या रूम मध्ये बघा.
कुठे इकडे कुठे?
काय माहिती मग.
अरे तुला लक्ष नाही ठेवता येत का?
अहो मी ब- झाडाला पाणी घालीत होतो ना.
चल लवकर चल, त्या भंगारवाल्याच्या घरी जावं लागलं आपल्याला. चल तू पटकन गाडी काढ, काढ गाडी. काय चल लवकर चाल. यायला या पोरीने काय केलं यार, पटकन चल. बायला तू तर चल लवकर, चल लवकर, चल लवकर बस.
चला चला.
उतर रे गाण्या, ए भंगारवाले गाण्या, बाहेर निघ रे. हा बाहेर निघ भंगारवाल्या, तो पोऱ्या कुठे?
हो हो आप्पा काय झालं? हो आप्पा हो. महापोर आहे ना आप्पा, इकडे कॉलेजला शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायला गेला. काय दरवेळेस महापोर काय अडेले हो तुमचं? मी त्याला ताप टळले माग. हा
अरे चापटाळला म्हणजे जास्त काय केलंय?
काय केलंय?
मा पोर घेऊन पळालाय तो. हा
तुमची पोर घेऊन फळाला?
मग
तो तर आता कॉलेजला गेला शिष्यवृत्ती फॉर्म भरायला, माझ्या समोरून गेलाय तो.
फक्त तो सापडू दे मला, तो पण आणि तू पण गावात राहता का एवढं पाहत राहतो मी.
अरे गावात राहते का मग? पोत पोर तुमची बी पाळाली, तिचं बी तेवढ्याच चुकी. हा तुम्ही दरवेळेस महापोरीला पोराला महापोराला दरवेळेस का मध्ये आणून राहिले?
अय नीट राय, नीट राय, नीट.
तुमची पोर एवढी एवढं चांगलं घराणं, मग भंगारवाला का भेटला तिला? हा हा अरे एवढे चांगले संस्कार दिले असते तर असे भंगारवाला संग नसते आली ती मग.
ए सांग रे याला समजून.
हा ए, जाय तू, तू जाय.
बर थांब, तुला दाखवतोच मी आता. आता चाललो, दाखवतो तुला आता मी.
आप्पा म्हणायच्या लायकीचा नाही तू.
चाल रे पोलिसांकडे चाल.